हे भयावह दृश्य आहे जळगाव तालुक्यातील देवगाव फुपनी किनोद येथील. येथील शेतकऱ्यांच्या शेतातील अख्खी बाग उद्ध्वस्त झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे अश्रू अनावर. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी प्रशासनाकडे सतत अशी मागणी करीत आहे. तरी देखील शासकीय यंत्रणा अद्यापही पंचनाम्यासाठी शेतीच्या बांधावर देखील पोहोचले नाही.
बरे रामदास भाऊ, तुमचं आता एवढं नुकसान झालंय तर काय सांगाल बरं तुम्ही?
नुकसान भाऊ असं व्हायले तर 2006 मा नुकसान होईना एक बागनं, तो बी फद्या भेटेल नाही मला. 2014 मा बी भेटणं नुकसान होईना, तो बी फद्या भेटेल नाही. आता येस फोर जाले येस फोर ना बी टायानी तलाठी मॅडमनं त्या उन्या तेव्हा मागला जो पंचनामा होईला असेल मे महिना मा आधी डबल त्याले भेटाव नाही, तिनं असं म्हणणं होतं मला. मग त्यानं वाटतं मी तिला बोलून सांगता मग त्या कागदामा भले मी फेक देस पाणी मा डायरेक्ट करत नाही तू, मग का बरं तू करायला नाही लेणं देणं. मग येणावर ओला दुष्काळ जाहीर करावे यावर.
बर.
बस.
बरं भाऊ, तुम्ही आज इकडे आले तर काय सांगाल बरं?
मी प्रमोद गंगाधर घुगे, तालुका प्रमुख, शिवसेना उबाठा गट. खऱ्या अर्थाने मला इथलं हे विदारक दृश्य बघून आज या प्रशासनाची क्यू येते. अरे, ज्या उद्योजक एसीत बसतात त्यांचे लाखो करोडो अरबो खरबोचे तुम्ही लोन माफ करता, त्यांना कर्ज माफ करता, कर्जमुक्ती करता आणि जो शेतकरी या देशाचा कणा आहे या बळीराजाला तुम्ही कर्जमुक्ती तर सोडाच, पण तुम्ही त्याचे जे झालेलं नुकसान आहे ते सुद्धा देत नाहीये. आम्ही जशी मागे सांगितलं की 50,000 का 1 लाख रुपये हेक्टरी जरी दिले ना तरी आमच्या बळीराजाला कमी पडणार आहे. आणि आपल्या माध्यमातून माझा फक्त एक आणि एकच सरकारला सूचक विनंती वजा इशारा की सरसकट ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, कारण हा शेतकरी जगला तरच देश जगेल. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.